सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो कांदा बाजार बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजार भाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक दोन हजार दोनशे सत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक सव्वीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती फळं आणि भाजीपाला मार्केट आवक एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक तेरा हजार पाचशे बहात्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवक झाली आहे नऊ हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे पंचवीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव सांगितले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान